ओ शेतकरी, स्वागत आहे. मनोज, कसं आहेस? का बरं हसतोय? लय हसतोय बाप्पा तू. आणि छान वाटलं लाईव्हवर, खूप दिवसांनी आले. शेतकरी दादा लय दिवसांनी आलाय. कसा आहेस?
हो का? हसू नको का? हसत राहायचं असतं ना. हम्म. हसा हसा, हसते मी. स्वागत आहे तुझं लाईव्ह वरती. काय नाही, एकदम तुझंच सांग काय चाललंय. मग गावाकडं आहे का इकडंच? हा. गप्पा मारणं सुरू आहे लाईव्ह घेत घेत. दाजी आहेत. <laughs> दाजीबा आहेत, दाजीबा. ड्युटीवर आहे, जायचंय गावाकडे शुक्रवारी. हो का? बरं बरं. <laughs> हसू नको. <laughs> कसा आहेस तू म्हणलं तर? एकदम मजेत असतील बाबा तू. <laughs> हस रे बाबा, तू बी हस. <laughs> तू रागानं बघला ना की लय डेंजर वाटतो. हस तू बी. <laughs> तू हसल्यानं छान वाटतो, नाही तर डेंजर डॉन वाटतोस. <laughs> नाकावर राग लय लवकर येतो तुझ्या. <laughs> म्हणून तर नाकाचं मोठं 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 झाले. <laughs> मी मस्त आहे, बायको इकडे आणि तू इकडे. हो का? आण ना बायकोला. कधी आणणार आहेस इकडं?
हो का? इतके दिवस भेटना होती तर डोक्याला ताण होता, आता भेटली तरी तुझ्या डोक्याला ताण. अवघड आहे बाप्पा तुझं. नितीन, मी आहे घरीच माझ्या. भेटत नाही माझ्या इतक्या पोरी कुणाला आल्या नसतील. हो का? बर. राजकुमार. राजकुमार आहेस का तू? एक नंबर ना. तू कृष्णच आहेस. कृष्ण आहेस तू. तुला ही पदवी एकदम फिट बसते बर. न्याहारी झाली का बरं? नाही, आता स्वयंपाक करायचा आहे. नमस्कार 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 पाटील दादा, बोला. दोन नंबरला एक धन्यवाद लाईक केल्याबद्दल. जिकडे तिकडे चोहीकडे राधाच राधा. मला इतकं नको हसू की मी रडेल. भारी. क्रांतिकारी जय भीम नितीन, स्वागत आहे तुमचं. मला हसता आहे का? नाही हो पाटील दादा, तुम्हाला कशाला हसू हो? नाही नाही, तुम्हाला हसत नाही मी, मनोजला हसते. राधाजी काय कतरताना तू बाबा. नाही हो पाटील दादा, मी तुम्हाला नाही, हे मनोजला हसते या मी. या कृष्णाला हसते या. नवीन नाव आहे कृष्णा. घरी रुक्मिणी, इकडं राधा. पाऊस काय म्हणतोय तिथे? पाऊस काय नाही बघा, आभाळ आले. तुमच्या इकडे आहे का पाऊस?
हो का? राधा प्रेमाची आणि रुक्मिणी लग्नाची. हो, रुक्मिणीला कळा, कृष्णाचा बेंडबाजाच वाजवी मग. आहे का नाही बरं? हा. नाही मरत कृष्णा. कृष्णा भारी आहे तसा. मी विश्रांती घेत आहे. हो का? बरोबर. नाही नाही, कृष्णा भारी आहे. चाल येतो, जेवायला जायचंय. इतक्या लवकर का बरं? बरं बरं, एकदम हातच येतो बाय बाय करायचा. Bye bye. <laughs> आता खा, रिकामी जागा झाली असेल मला हसून हसून हसून. देवाची चेष्टा करू नये. नाही नाही, असंच म्हणतोय आम्ही मनोजला. हो, पाऊस येतो परत लवकर करून येतो. बरं बरं. आता किती दिवस खातो रे बाबा? आता खाना बायकोच्या हातचं. किती दिवस खातो बाहेरचं? आणि हळू खा जा, लय गडबड गडबड खातो या. <laughs> हो हो, नक्कीच लाव बाबा आणि बाय बाय. <laughs> अरे बापरे, <laughs> लय हसू नको. आहे तुझी सोय. कर आता थोडे दिवस हे, मग आहे तुझी सोय. जुना झाल्या ना, मग तुला ठेवते चिमटीत.
मज्जा मारून घे थोडे दिवस. भेटून या नवीन चॅनलवरून माझा कमेंट येत नाही लाईव्हमध्ये तुझा, मला या चॅनलवर यावं लागतं. हो का? काय झालंय की रे, मलाही माहिती नाही बघ आता. तुला नव्या चॅनलवरून काय येत नाही? माझी कमेंट येते ना तुला? तू कमेंट करून बघ ना एखादी. करीतही नाही, कमेंटही करणार झालास. कमेंट करून बघ बरं माझ्या एखाद्या व्हिडिओला. मला कोणीच ठेवू शकत नाही, काना खाल्लो मारेल तिच्या. हो का? बरं बरं. बीबी के म्हणतात ना, तर तसं असतं. जोरू का गुलाम, तू भी हो जाएगा जोरू का गुलाम. <laughs> रुको जरा, सबर करो. <laughs> कृष्णलीला केल्या होत्या, त्यात काही उद्देश होता. हो का नितीन? तसं काय राग मानू नका तुम्ही. थोडा हसी मजाकचा होता विषय तो. Bye bye, okay okay. Nidhivan माहीत आहे हो. खेळताना रंग काय नाही. घरी येते कळत नाही. बंद का केली? नाही केली बंद, चालू आहे बरं लाईव्ह. हे बापरे, चला.